नमस्कार, मी नेहा, kokan swad चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मकरसंक्रांती स्पेशल अशी एक रेसिपी बनवतो, जी म्हणजे कोकणामध्ये काही ठिकाणी ही हा पदार्थ नेहमीच केला जातो मकरसंक्रांतीच्या दिवशी. ज्यावेळी बायका हळदी कुंकूसाठी घरी येतात त्यावेळी हा त्यांना वाटण्यासाठी हा पदार्थ बनवला जातो. तर मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेत, ते व्यवस्थित आपण भाजून घ्यायचे. व्यवस्थित भाजून झाल्याच्यानंतर ते काढून घ्यायचे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये त्याच्या दुप्पट म्हणजे एक वाटी शेंगदाणे मी घेतले होते, तर तिथे मी दोन वाट्या तीळ घेतलेत पांढरे आणि तेही आपण व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आता हा जो पदार्थ आहे तो कोकणामध्ये काही ठिकाणीच वाटला जातो, काही ठिकाणी तिळगुळ वाटतात, काही ठिकाणी तिळाचे लाडू वाटतात. तर अशा पद्धतीने आपले हे जे तीळ आहेत ते व्यवस्थित आपलं खरपूस भाजून भाजून झालेले आहेत, ते आपण आता थंड करायला घेऊया. त्याच्यानंतर हे जे शेंगदाणे होते मी भाजून घेतले होते, त्याची सालं काढून घेतली आहेत आणि हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम ओबडधोबड असं वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे भरड करून घ्यायची, एकदम पीठ नाही करून घ्यायचं आहे. आणि हा जो मिक्सर आपण पर्स मोडवर फिरवायचा आहे, म्हणजे आपण जो नॉर्मली जो नेहमी आपण जो फिरवतो बटन त्याच्या विरुद्ध दिशेला फिरवून घ्यायचं आहे, ते पण थांबून थांबून एका दोन सेकंदामध्ये हा पुन्हा बंद करून घ्यायचा आहे. ते वाटून झाल्याच्यानंतर जे थंड झालेले तीळ आहेत ते थोडेसे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ते सगळ्या तिळांमध्ये एक वाटी गूळ घ्यायचं आहे आणि ते पण थोडं थोडं गूळ आणि थोडं तीळ घालून हे आपण वाटण करून घ्यायचं आहे. ते पण जसं आपण शेंगदाण्याचं केलेलं आहे तसंच करायचं आहे, जास्त वेळ मिक्सर फिरवून नाही ठेवायचं आहे, त्याच्यामुळे त्यांचं जे तीळ असते, तिळाचं तेल असतं ते रिलीज होतं आणि ते पूर्ण ऑइली ऑइली कसं होतं किंवा असं ओलसर कसं होतं, त्यामुळे आपल्याला हे थोडं थोडं एक एक सेकंद हे फिरवून घ्यायचं आहे. ते पण एकदम जाडं भरडं असतं. हे बघा आता त्याच्यामध्ये तीळ पण तुम्हाला दिसत आहेत. हे एवढंच वाटून घ्यायचं आहे. हा मिक्सर आपण पर्स मोडवर फिरवल्यामुळे आता हा एक जो वाटण आहे ते एकदम सुक्कं सुक्कं झालेलं आहे, आपल्याला असंच पाहिजे. आता ह्याच्यामध्ये हे पूर्ण शेंगदाण्याचं आणि तिळाचं जे मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक चमचा वेलचीची पावडर घालून घ्यायची आहे. आणि हे आता जे आहे ते हलक्या हाताने एकदम असं मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त जोर लावून नाही करायचं, जसं आपण कणिक मळतो तसं एकदम व वरच्या वरच्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हे चमच्याने केलं तरी पण चालेल.
आणि अशा पद्धतीने हे जे आपलं तिळाचं कूट आहे हे आपलं रेडी आहे. तर अशा पद्धतीने बनवायला साधं सोपं आणि झटपट होणारं तिळाचं कूट तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत.